म्हणजे तुमच्या तिकीट कापण्याची चर्चा आलं आहे प्रसारमाध्यमातून कशा बातम्या देखील येत आहेत काय म्हणते आता जे प्रसार माध्यम कापतं आहे ते दहा मिनिटात पण सांगतात नाही कापत आता मी काय करणार या सगळ्या गोष्टी चर्चा बिलकुल अशी काही चर्चा ऐंशी नव्वद हजाराने मी जरी निवडून आलो असलो तर यावेळेस तीन लाखाच्या आत निवडून यमा नाही सर्वांचा जो सर्वे आहे बाकी सगळ्या अडीच ते तीन लाखाच्या आसपास मताधिक्य जाईल अशा सगळ्यांचं या ठिकाणी मला जे रिपोर्ट आले त्या पद्धतीने आहे माझ्याविरोधात त्यांनी कुठलं स्टेटमेंट केलेलं आहे का पण ते प त्यांची भूमिका हे विचार करून करत असतील कदाचित त्यांना उत्तर देत असतील माहितीमध्ये तुमचं तिकीट कापण्याचे चर्चा चाल प्रसारमाध्यमातून तशा बातम्या देखील काय वाटलं आता जे प्रसारमाध्यम कापताय म्हणते ते दहा मिनिटात परत सांगतात नाही कापत आता मी काय करणार या सगळ्या गोष्टी माढ्या मतदारसंघाचं सगळ्यांचं सूत्र तुमची फार मजबूत आहेत सूत्र बदलतात सूत्रं करतात पण आपापल्या वृत्तवाहिनीचा दर्जा आपण सर्वांनी ठेवला पाहिजे अशा बोगस बातम्या लागल्या नाहीत पाहिजे याची काळजी सर्वच आपापल्या वृत्तवाहिनीने घेतली पाहिजे आप यूट्यूबच्या माध्यमातून आपण करता किंवा अन्य मेन चॅनलचे जे प्रतिनिधी असेल त्यांनीसुद्धा काय होतं की त्यांचा एक दर्जाच राहिला नाही तर लोक कोला आला आल्यावर खऱ्या बातम्या पण लोक विश्वास ठेवणार नाहीत अशा प्रकारची विनंती मला आपल्या सर्वांना या ठिकाणी करायची कारण मी अनेक जणांच्या बातम्या याच्या आधी बघितल्यात आणि विकास नेहमी काय होतं की का सकारात्मक असली पाहिजे पत्रकार परिषद किंवा पत्रकारांचे प्रश्न सकारात्मक असले पाहिजे नकारात्मक बाबीला तुम्ही मलाही त्याच्यावर काम बोलता येत नाही आणि मी स्वतः या कधी नकारात्मक बोलायला मला इंटरेस्ट नसतो चर्चा आहे बिलकुल अशी काही चर्चा नाही आपल्याला त्याची कल्पना आहे की पहिल्या वीसच्या यादीमध्ये जिथं कुठलाही वाद नाही ज्याला क्लिअरन्स असतो ज्याच्यामध्ये सर्वे झालेला असतो उमेदवारावर खात्री असते अशा पहिल्या यादीमध्ये महाराष्ट्राची उमेदवारी माड्याची डिक्लेअर झालेली आहे आणि कुणी किती शंका उत्पन्न केल्या कुणी काय केल्या तर मी आज तुम्हाला सांगतो तु माडा मतदारसंघामधले मागच्या वेळेस ऐ आई, ऐंशी नव्वद हजारांनी नि, मी जरी निवडून आलो असलो लौ। तर यावेळेस तीन लाखाच्या आत निवडून येणार नाही ना सर्वांचा जो सर्वे आहे बाकी सगळ्या अडीच ते तीन लाखाच्या आसपास मताधिक्य जाईल अशा सगळ्यांचं या ठिकाणी मला जे रिपोर्ट आले त्या पद्धतीने आहे ग्राउंडचा सर्वे आणि मी एकमेव असा आत्ता या ठिकाणचा खासदार आहे की सहापैकी पाच विधानसभा सदस्य आणि जवळपास सगळ्या नगरपरिषदांचे अध्यक्ष सर्व महत्त्वाची पदाधिकाऱ्यांनी येऊन टेंबुर्णीला परवा सर्वसा समावेश झाला होता मोठ्या मनाने त्या ठिकाणी आदरणीय शिंदेसाहेबांच्या इथं त्यांनी कार्यक्रम पहिला कार्यक्रम त्यांनी घेतला आणि असं असताना सुद्धा एक प्रकारचा नॅरेटिव्ह सेट करणं आणि नॅरेटिव्ह सेट कर, कर, करताना काही लोकांनी आपापल्या चॅनलची पण काळजी घेतली पाहिजे कारण त्या व्हिवर्सचा विश्वास उडाला तर तुमच्या चॅनलकडं लोकांचा दृष्टिकोन बदलला जाईल चालू आहे आणि मुंबईमध्ये सुद्धा आपल्याला बोललो मी तुम्हाला सांगतो सहा पण येतील आणि सात पण येतील चिंता करू नका टेंबुर्णीच्या बैठकीनंतर मोहिते मी जोपर्यंत मला पक्ष सिग्नल देणार नाही तोपर्यंत मी बोलणार नाही पक्ष पातळीने त्यांच्याशी चर्चा चालू आहे आणि मी मागच म्हंटलय की मोहिते पाटील कुटुंब हे राजकारणामधलं मुरलेलं कुटुंब आहे ते अशा पद्धतीच्या कुठल्याही चुकीच्या याला जाणार नाहीत शेवटी कुटुंबात त्यांच्या बस बसून आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी त्यांना प्रचंड सहकार्य केलेलं आहे साखर कारखाने असतील विधान स परिषद असतील अन्य विकास कामाच्या माध्यमातून फडणवीस साहेबांनी सर्व ताकदपणाला लावून त्यांनी रणजितसिंह मोहिते पाटील साहेबांना सहकार्य केले निश्चितपणे पक्षासाठी आज आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान बनवण्यासाठी मोहिते पाटील कुटुंबीय असतील किंवा अन्य सर्व पक्षाचे घटक पक्षाचे सहकारी पक्षाचे नेते मंडळे असतील ते टप्प्याटप्प्याने <coughs> तुम्हाला एकत्र सर्व आलेले दिसतील आता कसं आपल्या याच्यामध्ये मतभेद असतात आम्ही एकमेकाच्या विरोधात लढलेला असतो पक्ष एकमेकाच्या विरोधात लढलेला एक असतात सगळ्या गोष्टी एका दिवसात इलेक्ट्रिकचं बटन दाबलं लाईट लागले असं होत नसते प्रत्येकाच्या पद्धतीने त्यांच्या राजकीय भवितव्य चिंता असते कोण हस्तक्षेप करू अन्य काय गोष्टी करू चर्चातून मार्ग निघत असतो पण या मतदारसंघामधून चर्चेतून तुम्हाला मार्ग निघालेला दिसेल हा मतदारसंघ किंबहुना प पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात जास्त मताधिक्य देणारा हा भारतीय जनता पार्टीचा मताधिक्य देणारा हा मतदारसंघ म्हणून तुम्हाला पुढे येईल सर्वच लोक टप्प्याटप्प्याने तुम्हाला भारतीय जनता पार्टीचं काम करताना दिसतील ज्या लोकांना भविष्याची चिंता नाही ज्या लोकांना आपल्या पार्टीची चिंता नाही त्या लोक काय एखाद दुसऱ्याने निर्णय घेतला तर एखाद दुसरा म्हणजे काय पक्ष होऊ शकत नाही मागील विधानसभेला माझ्याबरोबर एकच विधानसभा सदस्य होते आमदार जयकुमार गोरे आज आमची ताकद वाढली अन्य चार विधानसभा सदस्य आमच्याबरोबर आलेले पक्षाचं प्रचंड का या ठिकाणी नेटवर्क ने वाढलेलं आहे मतदारसंघामध्ये देशामध्ये सर्वाधिक कामं झालेल्या काही मतदारसंघामध्ये आपला मतदारसंघ माडायचा येतो याची आपल्या सर्वांना कल्पना आहे त्यामुळं काम माझ्यावर टी टिक, टीका करायची झाली ते कामं झाली असं म्हणू शकत नाही तर प्रचंड मोठ्या प्रमाणावर कामं झाली हजारो कोटी रुपयाची या मतदारसंघामध्ये कामं झाली आणि सर्वाधिक कामं करणारा महाराष्ट्रामधला खासदार म्हणून माझ्याकडं देशपातळीवर बघितलं जातं आणि अशा वेळेस थोडा बहुत थोडा बहुत प्रमाणामध्ये एक प्रकारचा विरोधी लोकांचा याच्याकडे नॅरेटिव्ह सेट करण्याची जी भूमिका चाललेली आहे ती भूमिका सुद्धा आणून पडेल कारण शेवट गावागावामध्ये जेव्हा जो कोण विरोधी पार्टीचा उमेदवार असेल तो गेल्यानंतर त्याला रिस्पॉन्स जेव्हा मिळणार नाही तेव्हा सर्व चित्र स्पष्ट होईल या ठिकाणी दहा टक्के इकडे नव्वद टक्के इकडच्या कल हा झालेला तुम्हाला येणाऱ्या भविष्यात दिसेल असं मी तुम्हाला खात्री दिसेलसिंग ते ले त्या, त्यांची भूमिका तुम्ही कधी ऐकलंय का की माझ्या विरोधात त्यांनी कुठलं स्टेटमेंट केलेलं आहे का ते त्यांची भूमिका हे विचार करून तर असतील कदाचित त्यांना उत्तर देत असतील सातारा माढा उमेदवारी अदलाबदली होणार नाही खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर तीन लाखांनी मला लीड मिळणार खासदार निंबाळकरांचा सर्वे दुसरीकडे रामराजे आक्रमक उमेदवार कायम ठेवला आणि मतदान कमी झाले तर आम्ही जबाबदार राहणार नाही हे स्पष्ट सांगत एखादा घेऊन खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांची उमेदवारी बदलण्याबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना बोलणार असल्याचं आताच वक्तव्य केलं जर येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीत खासदाराला कमी मते मिळाली तर आम्ही जबाबदार राहणार नाही असं वक्तव्य रामराजे निंबाळकर यांनी मेळाव्यात केलं तर दुसरीकडे पंढरपूरमध्ये खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी आपली उमेदवारी कायम असून आपण तीन लाखांच्या मताने निवडून येऊ असा दावा केला आहे सोशल मीडियावर आणि काही का वृत्तवाहिन्यांवर माढा आणि सातारच्या जागेचे अदलाबदल करण्याच्या बातमीबाबत खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांनी खुलासा केला अशी कोणत्याही प्रकारची जी बोलणी झालेली नसून माझी उमेदवारी ती कायम आहे भाजपमध्ये उमेदवारी देताना अनेक गोष्टींचा विचार केला जातो आणि देशातील पहिल्या यादीमध्ये दे माझी उमेदवारी घोषित करण्यात आलेली आहे त्यामुळे माझ्या उमेदवाराला कोणताही धोका हो नाही असं रणजित सिंह नाईक निंबाळकर म्हणाले